हाँ दोस्तों, देख सकते हैं करीबन एक किलो का है.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण रहु आणि ब्लॅक रहु आणि Catfish याची शिकार केली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. पहा आजचा व्हिडिओ मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, Indira major craft seven feet आणि लोकांना टकू गाणं आहे. तर पाहू, बरेच दिवसानंतर आज आलो या पॉईंटला. तर पहिला कास्टिंग मित्रांनो. मित्रांनो, पहिलाच कास्टिंगमध्ये आपला सेटअप गेलेला आहे लाईन अडकल्यामुळं. तर असं होतं, बरेच वेळा होतो मित्रांनो असं. तर आपण आता दुसरा फीडर आणि पॉपअप लावणार आहे. मित्रांनो पाहू शकता आपण घरीच ज्याला बनवलेला एक नंबर ज्याला आहे. तर.
घरच्या घरी आपण झेला बनवलेला आहे आणि एक नंबर एक कॅरी करायला बॅगमध्ये एकदम बेस्ट होऊन जातो हा. म्हणजे असेंब्ली हे दोन पाईप आणि वेगळं वेगळं होऊन जातं आणि अशा प्रकारे झेला झालेला आहे आपला. हम्म, हम्म. लो बघू शकता मित्रांनो, ड्रॅग ड्रॅग बघू शकता मित्रांनो.
हम्म.
अरे ओ, क्या गेला बोलू क्या क्या मागो रे क्या हे? ओ बापरे मित्रांनो, पाहू शकता एक Catfish लागलेली गंभीर समस्या आहे मित्रांनो, खूपच गंभीर समस्या आहे. परत Catfish बसली आहे, Catfish.
रोज बोला यार, उड़ा रहा कैसे करने थोड़ा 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 थोड़ा.
मारो मारो जल्दी जल्दी मारो, उधर जाएगा नहीं तो लकड़ी वकड़ी में. कानूसी दोस्तों देख सकते. अरे ड्रैग ड्रैग खुला रखो थोड़ा, नहीं तो चले जाएंगे.
निकाल दो ऐसा.
हाँ निकालो. हाँ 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 दोस्तों देख सकते हैं करीबन एक किलो का है कानस. यहाँ पर गल फंस चुका है. हम्म चलो अभी ऊपर. हाँ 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 हाँ, अंडे वाली शायद अंडे वाली है. बढ़िया हुकअप हो चुका है एक.
निकालो.
हम्म, निकालो ना, रॉड नीचे रख डालो.
ए सज्जो फोन कर, निकलता हूँ अभी।
चलो चलो छोड़ो, लो प्यार से चलो.
खींचू
हाँ, आराम से आने दो उसको. मित्रांनो, पाहू शकता एक रहु मस्तपैकी साईजचा बसला.
जो धागा तो ऊपर से गया है, वो रॉड नीचे लेना पड़ेगा.
हाँ.
पवार साहब, वो धागा
हाँ. एक मिनिट हा. मित्रांनो, हा एक रॉड मध्ये येतोय, त्याच्यामुळे एक प्रॉब्लेम झालाय जरा थोडासा. जरा नीचे से है का ऊपर से हो?
इसके नीचे से लेना पड़ेगा. जा रहा है.
एक काम करो तुम, हाँ दो.
हाँ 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 हाँ
हाँ लो, हाँ छोड़ो अभी. हम्म.
लैंडिंग जाला बनाने का. पानी पानी के बीच में वो तो उड़ी मारता नहीं है.
हा रहु जे उप- उ- उचल काय येतं ना?
हाँ.
रहु येतो. मित्रांनो, बघू प- शकता तुम्ही, लास्ट मोमेंटला एक आपल्याला रहु बसलेला आहे मित्रांनो. पॅकअपच झालं होतं सगळं, तेवढ्यात अं, रहु मस्त साईजचा बसलेला आहे मित्रांनो. लो, प्यार से लो.
इधर तो अटक गया क्या?
अरे हे, ऐसा मत करो.
नहीं नहीं आ रहा है, वो देखो ऊपर.
लो लो, हाय हाय, अच्छा साइज लग रहा है. हाँ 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 दोस्तों, देख सकते हैं काफ़ी इसने किनारे पे लेके गया खींच के.
बहुत प्यार से लो ना.
हाँ, मारो रेलिंग, रेलिंग मारो, मारो रेलिंग मारो, चलो. है, दो डेढ़ दो किलो का रहेगा.
हम्म?
डेढ़ दो किलो का है. छड़ी की ताकत के हिसाब से मैं बोलता हूँ. मित्रांनो, पाहू शकता मस्त साईजचा रहु बसलेला आहे. आता इथं एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो, काढण्यासाठी त्याला आता परत आता जेलाच तयार करायला लागणार आहे मित्रांनो.
लैंडिंग जाला पैक झाला है.
जेला पॅक केलाय आणि लास्ट मोमेंटला हा बसलेला आहे जाता जाता. अ, चांगला फाईट देतो मित्रांनो. हम्म.
खूप वेळा असं झालेलं आहे मित्रांनो, लँडिंग नेट पॅक केल्यावरती, बॅग पॅक केल्यावरती रहु बसलेला आहे. असं तीन चार वेळा झालेलं आहे मित्रांनो. आहे छोटा आहे साईज. एक काम करो, थोड़ा थका उसको, थोड़ा थका, चलो कोई बात नहीं, कोई बात नहीं, थका उसको थोड़ा सा है. एक किलो का है. नहीं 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 नहीं, थोड़ा सा थकने दो. पल, जब तक पलटी नहीं मारता जब तक कोशिश मत करो उसको उठाने की.
अरे दो दो गल घुसा है, कुछ नहीं होएगा मेरे को लगता।
हाँ, चलो टाइट करो मशीन, टाइट करो मशीन, टाइट करो पूरा.
ले लूं?
हाँ, डायरेक्ट इधर घुसड़ने का अभी उसको इधर ऊपर ऊपर उठाने की कोशिश करो डायरेक्ट. बघू शकता मित्रांनो, डायरेक्ट रहु उचललेला आहे. बस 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 बस. एक दीड किलोच्या आसपासचा साईज आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, लास्ट मोमेंटला एक बसलेला आहे आपल्याला, एक दीड किलोचा आहे मित्रांनो फक्त. बघू शकता कलर वगैरे. चलो निघालो. बघू शकता मित्रांनो, लास्ट मोमेंटला सगळं पॅक वगैरे केले, बॅग वगैरे सगळं, तवा बसलेला आहे हा. गाव आहे ना, ऐसा मजबूत बैठेगा ना, इधर नहीं आए हो. बघू शकता मित्रांनो, लास्ट मोमेंटला एक रहु बसलेला आहे. आता चालेल, सगळं पॅकअप वगैरे झालेलं आहे, बॅग वगैरे सगळं. तर आता बस झालं, एवढा एक भेटला आहे आणि हे एक एवढी शिकार झाली मित्रांनो फक्त, बस एवढे आज.
पवार साहब ये देखो कैसा उड़ी मार रहा है, इतना बड़ा है, इतना।
बघू शकता मित्रांनो, एवढी शिकार झालेली आज, एवढी रहु आणि कानस आणि चिलापी. बस सीझन खूप डाऊन चालला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तरी पण एवढी शिकार झालेली आज, काय पुरती तरी कमीत कमी मित्राला. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, परत एकदा शेवटचा रॉड राहिला होता मित्रांनो.
ड्रैग ड्रैग
पाहू शकता मित्रांनो, एक शेवटच्या राहिला आपल्याला कॅट फिश बसलेली आहे मित्रांनो, Catfish. चलो ऊपर आ जाओ, ऊपर जाओ, ऊपर जाओ धीरे धीरे.
पाहू शकता मित्रांनो, खूपच भयंकर आहे,
काय झाला तर तुटली का?
खूपच भयंकर स्थिती आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, परत एक Catfish बसलेली आहे आपल्याला. आ.